नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर. मित्रांनो, हा विशेष व्हिडिओ मी करतोय महाराष्ट्र साहित्य परिषद या संस्थेच्या आज झालेल्या विशेष सर्वसाधारण सभेच्या विषयी. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र साहित्य परिषद ही एक जुनी आणि नावाजलेली संस्था आहे. 2012 पासून मी त्याचा सभासद आहे आणि आजपर्यंत मला त्या सभासदत्वाचा खास अभिमान होता. परंतु मित्रांनो, आज महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या इतिहासात अतिशय काळाकुट्ट दिवस आहे, कारण महाराष्ट्र साहित्य परिषदेचे विद्यमान अध्यक्ष रावसाहेबजी कसबे यांनी त्यांचे सहकारी मिलिंदजी जोशी आणि कुलकर्णी यांच्या बरोबर आज लोकशाहीचा सरासर खून केलेला आहे. मित्रांनो, आजची विशेष सर्वसाधारण सभा ही या कार्यकारी मंडळांनी घटना दुरुस्ती करण्यासाठी म्हणून आयोजलेली होती. मी तुमचं लक्ष वेधू इच्छितो की 2021 साली ही जी कार्यकारिणी आलेली आहे ती घटनेप्रमाणे आलेली नाही आहे, कारण त्यावेळेला कोविडचं कारण देऊन या कार्यकारी मंडळांनी स्वतःची नेमणूक करून घेतलेली, ती निवडून आलेली नव्हती. आणि आजच्या निवेदनात असं आलं की 23 वर्ष घटना दुरुस्तीची प्रक्रिया चालू आहे, त्यामुळे जी घटनेप्रमाणे निवडून आलेली कार्यकारिणी नाही त्यांना घटना दुरुस्ती करण्याची एवढी घाई का झाली हा प्रश्न आहे. त्याची उत्तर आपण लवकरच शोधणार आहोत. तर मित्रांनो, आजची विशेष सर्वसाधारण सभा ही माझ्या अपेक्षेप्रमाणे महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सेक्रेटरीनी घेणं अपेक्षित होतं, परंतु विनोद कुलकर्णी नावाचे कोषाध्यक्ष यांनी त्या सभेचा ताबा घेतला असावा किंवा त्यांना सांगितलं असावं आणि प्रथमपासून सभा सुरू केल्यापासून हे गृहस्थ अतिशय आक्रमकपणे बोलत होते. ते उद्देशून होतं काही सभासदांना, परंतु बोलता बोलता म्हणजे सुरुवातीला मी सभेच्या सुरुवातीला एक पॉइंट ऑफ ऑर्डर अध्यक्षांकडे मांडला, माननीय अध्यक्षांकडे, की मी सभेमध्ये येताना मी सभासद आहे की नाही याची माझी कुठली खातरजमा करून घेतलेली नाही, माझी कुठल्याही अटेंडन्स रजिस्टरवर सही घेतलेली नाही, जी सर्वसामान्य कायदेशीर पद्धत आहे. त्यामुळे अध्यक्षांना मी विनंती केली की प्रथम आपण हे उपस्थित असलेले सगळे खरोखर सभासद आहेत का याची खात्री करावी आणि मगच ही घटना दुरुस्तीची महत्त्वाची सभा आहे ती सुरू करावी. परंतु रावसाहेब कसबे यांनी त्याच्याकडे सरासर दुर्लक्ष केलं आणि हे जे कुलकर्णी नावाचे गृहस्थ होते त्यांनी मला उद्देशून सभासद नसलेली काही टाळकी इथे आले तर ती आम्हाला अक्कल शिकवतात अशा प्रकारचं आक्षेपार्ह वक्तव्य केलं, ज्याला मी अतिशय कडक शब्दामध्ये विरोध नोंदवला. परंतु माननीय अध्यक्षांनी माझी अपेक्षा होती की याच्यात पडायला पाहिजे होतं, त्यांनी त्याच्याकडेही दुर्लक्ष केलं. पुढे असं झालं मित्रांनो की या घटना दुरुस्तीची माहिती सभेला देण्यात आली आणि ही माहिती दिल्यानंतर त्या सभेचा मी तुम्हाला विषयपत्रिका दाखवतो. या विषयपत्रिकेमध्ये म्हटलेलं आहे स्पष्टपणे की घटना दुरुस्तीवर चर्चा करून निर्णय घेणं. आता मला अशी अपेक्षा होती की याच्यावरती चर्चा केली जाईल आणि सभासदांना आपली मतं मांडायचा, जी संस्थेच्या हिताप्रती असतील ती मांडायची संधी दिली जाईल. मित्रांनो, मी या घटना दुरुस्तीच्या प्रपोजलचा पूर्ण अभ्यास करून गेलो होतो आणि त्याच्यावरती माझे काही महत्त्वाचे मुद्दे होते जे संस्थेच्या दृष्टीने महत्त्वाचे होते.
परंतु मला अतिशय आश्चर्य असं वाटलं की स्वतःला पुरोगामी विचारवंत म्हणून घेणारे सभेचे अध्यक्ष रावसाहेब कसबे यांनी मी वारंवार विनंती करून सुद्धा मला बोलू दिलं नाही आणि त्यांनी असा तर्क लढवला की ही जी घटना दुरुस्ती आहे ती वेबसाईटवर आम्ही अपलोड केली होती आणि एक मुदत दिली होती, त्या मुदतीत जर तुम्ही काही ऑब्जेक्शन दिलं असतं तर आम्ही विचार केला असता. मी पुन्हा त्यांना हात जोडून विनंती केली की सभेच्या विषय पत्रिकेमध्ये तुम्ही असं लिहिलेलं आहे की चर्चा करून निर्णय घेणे, तुम्ही जे आत्ता सांगताय ते त्या सभेच्या विषयपत्रिकेशी विसंगत आहे, त्यामुळे मला बोलू द्या. परंतु याच्यावरती काहीही लक्ष न देता आता रावसाहेबजी हे स्वतःला पुरोगामी विचारवंत म्हणून घेतात, ते आज कुठल्या इन्फ्लुएन्स खाली होते, सत्तेच्या इन्फ्लुएन्स खाली होते का कुठल्या आर्थिक इन्फ्लुएन्स खाली होते मला माहिती नाही, परंतु काही करून ही घटना दुरुस्ती मंजूर करायची आणि संस्थेचं अध्यक्षपद आपल्याकडे ठेवायचं का काय अशी त्यांची भूमिका होती की काय मला माहिती नाही. त्यांनी माझी विनंती धुडकावून लावली. आणि महत्त्वाची गोष्ट अशी असते की कुठलीही घटना दुरुस्तीवर मतदान करताना सभागृहाला विचारलं जातं की मतदान तुम्हाला कुठल्या पद्धतीने पाहिजे. माझी अशी अपेक्षा होती की रावसाहेब सभागृहाला विचारतील, परंतु त्यांनी सरळ जाहीर केलं की मी हा ठराव आता मतदानाला टाकतोय आणि आवाजी मतदानाने तुम्ही मंजूर करा. म्हणजे असा अध्यक्ष कुठल्याही सभेत बोललेला मी ऐकलं नाही की तुम्हाला मंजूर करायची किंवा तुमचं काय मत असेल ते नोंदवा, परंतु विरोधी मतं जी तिथे काही प्रमाणात होती त्यांना दाबून रावसाहेब कसब्यांनी स्वतःच्या सेल्फ इंटरेस्ट पोटी ही घटना दुरुस्ती घडवून आणलेली आहे. आणि जे आज महाराष्ट्र साहित्य परिषदेमधलं आत्ताचं जे कार्यकारी मंडळ आहे त्यांचा याच्यामध्ये नक्की व्हेस्टेड इंटरेस्ट होता. मला अतिशय खेदाने नमूद करून करावंसं वाटतं की रावसाहेब कसबे जे प्रसिद्धीच्या धोतात आले रासव संघाला नावं ठेवून की तुमच्याकडे लोकशाही नाही, तुम्ही हुकुमशाह आहात, एकाधिकारशाही आहे वगैरे. अहो रावसाहेब, तुमच्याकडे काय आहे हो? तुम्ही स्वतः आचरणात काय आणताय? आज तुम्ही जे काही केलं त्याच्या मागे काय उद्देश होता तो तुम्हालाच माहिती असेल, तो आर्थिक होता का सत्तेच्या पोटी होता. परंतु रावसाहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की याच्यापुढे स्वतःला पुरोगामी विचारवंत म्हणून घेण्याचा अधिकार, नैतिक अधिकार तुम्ही गमावलेला आहे. याच्यापुढे गावोगाव जाऊन घटना दुरुस्तीवर आपण काही बोलू नका, लोकशाही वाचवा, त्यानंतर संविधान वाचवा अशा प्रकारच्या आशयाची भाषणं टोकू नका, कारण तो अधिकार आज आपण गमावलेला आहे. आणि मित्रांनो, महाराष्ट्र साहित्य परिषद ही जुनी संस्था काही विशिष्ट गटांनी अतिशय बेकायदेशीरपणे आपल्या ताब्यात घेतलेली आहे आज आणि घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही काही लोक हे निश्चितच याच्यावरती लढा देऊ, कायदेशीर लढा देऊ, आपला सगळ्यांचा पाठिंबा त्याला असेल. परंतु मित्रांनो, तुमच्याद्वारे मी रावसाहेबांना सांगू इच्छितो की आपलं पुरोगामित्वाचं ढोंग आज महाराष्ट्राने उघडं पडलेलं पाहिलेलं आहे. धन्यवाद. जय सियाराम.